Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
400 क्रॉस होणं काही अवघड नाही.
सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देऊन कमळ बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये फुलणार का?
असं आहे की कमळ म्हणजे चिन्ह फुलण्याचा काही विषय नाही. आमचं जे ध्येय आहे की ज्या शरद पवार साहेबांनी महाराष्ट्राचं नुकसान केलं, लोकशाहीचा खून केला, 2019ला लोकांनी विजयी केलं होतं भारतीय जनता पार्टी शिवसेनेला. आज ते स्वतःचं घर फुटल्याबद्दल आणि शिवसेना फुटल्याबद्दल लोकांपुढे सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतात. पण मूळ तर शिवसेनेला अख्खी शिवसेना, म्हणजे आम्ही तर निम्मी निम्मी फोडली, तुम्ही अख्खी शिवसेना पळून घेऊन गेलात आणि लोकांनी दिलेल्या मताचा अनादर केला, त्यातून महाराष्ट्राचं मोठं नुकसान झालं. 14 ते 19 ज्या वेगाने देवेंद्रजी या महाराष्ट्राचा विकास करत होते, अनेक पाण्याचे प्रोजेक्ट्स पूर्ण झाले, म्हणजे धरणं पूर्ण झाली, रस्ते पूर्ण झाले, कितीतरी नवीन योजना, मराठा आरक्षण त्या काळात मिळालं, टिकवलं, त्या सगळ्याला खीळ बसली कोणामुळे? तर एकट्या पवार साहेबांनी काँग्रेसला आणि शिवसेनेला एका अर्थाने चॉकलेट दाखवलं की या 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 आपलं सरकार बनवलं.